पंचवीस वर्षाची state level tennis player Radhika यादवला तिच्या स्वतःच्या वडिलांनीच गोळ्या झाडून तिची हत्या केली. दहा जुलैला सकाळी पोलिसांना हॉस्पिटलमधून फोन येतो की एक मुलीची गोळ्या झाडून हत्या केली आहे. पोलीस सरळ हॉस्पिटलमध्ये येतात, त्या मृत मुलीची पाहणी करतात. त्या मुलीला हॉस्पिटलमध्ये तिचा काका कुलदीप यादव घेऊन आला होता, पण बाकी परिवारातला कोणताही सदस्य तिथे हजर नव्हता. तिचे आई वडील तेव्हा हॉस्पिटलमध्येही हजर नव्हते आणि हॉस्पिटलमध्ये तिचा काका सोडून बाकी कोणीही का आलं नव्हतं? या हत्येचं कनेक्शन पोलीस एक म्युझिक अल्बम आणि सोशल मीडियाशी जोडण्याचा तर्क का लावत आहेत? तर संपूर्ण माहिती पाहूया व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी omkar adiwarekar आणि तुम्ही पाहत आहात omkar Kanoon Katta. Radhika Yadav पंचवीस वर्षाची स्टेट लेवल टेनिस प्लेयर. तिने बरेच नॅशनल आणि इंटरनॅशनल टेनिसच्या स्पर्धेतही भाग घेतला होता. ती आता स्वतःहून कोचिंगही देऊ लागली होती. या टेनिसच्या विश्वात ती स्वतःचं नाव कमावेल अशी तिची एक आशा होती. राधिकाचं इंडियन टेनिस असोसिएशनच्या रँकिंगनुसार तिची रँकिंग अठरा वर्षाखालील गटात पंच्याहत्तरावी होती. वुमन डबल्समध्ये तिची रँकिंग त्रेपन्नावी होती आणि वुमन सिंगल्समध्ये तिची रँकिंग पस्तीसावी होती. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इंटरनॅशनल टेनिस फेडरेशनमध्ये तिची रँकिंग एकशे तेरावी होती. राधिका आता टेनिस कोचही बनली होती. ती वेगवेगळे टेनिस कोर्ट बुक करून हाय प्रोफाईल लोकांना टेनिस शिकवायची. तिच्या या टेनिस खेळण्याच्या कलेने ती आता चांगले पैसेही कमावत होती. पण दहा जुलै दोन हजार पंचवीस गुरुपौर्णिमाचा दिवस, जो दिवस गुरु शिक्षासाठी सोनेरी दिवस असतो, तोच दिवस राधिकासाठी काळा दिवस ठरला होता. रोजसारखी राधिका सकाळी नाश्ता बनवत होती, तेवढ्यातच तिच्या वडिलांनी तिच्यावर चार गोळ्या झाडून तिची हत्या केली. गोळ्यांचा आवाज ऐकताच तिचे काका कुलदीप यादव आणि राधिकाचा चुलत भाऊ खालच्या मजल्यावरून वरती पळत आले. राधिका पूर्ण रक्ताच्या थारोळ्यात माखलेली होती आणि वडिलांच्या हातात बंदूक होती. काका राधिकाला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, पण राधिकाचा आधीच मृत्यू झाला होता. तिचे आई वडील दोघंही घरातच होते, पण कोणीही हॉस्पिटलमध्ये गेलं नव्हतं. पोलिसांनी आधी तिथे हजर असलेल्या राधिकाच्या काकाची चौकशी केली आणि मग तिच्या घरचा पत्ता घेऊन ते तिथे घरी गेले. राधिकाच्या वडिलांनी कबुली दिली की त्यांनीच त्यांच्या मुलीचा गोळ्या झाडून हत्या केली आणि राधिकाची आई पोलिसांना जबाब द्यायला नकार देत होती. ती म्हणाली की त्या घटनेच्या वेळी ती गोळ्या घेऊन तिच्या रूममध्ये झोपली होती.
राधिका यादवचे वडील दीपक यादव पेशेने इस्टेट एजंट आणि या क्षेत्रात त्यांनी भरपूर पैसेही कमावले होते. त्यांची मुलगी टेनिस विश्वात नाव कमावते याचा त्याला आनंद होता. मुलगी आता हाय प्रोफाईल लोकांना कोचिंगही देत होती आणि ह्यात तिला चांगले पैसेही मिळायचे. पण समाजातले लोक दीपक यादवला नाव ठेवायला लागले. त्याला टोमणे मिळू लागले की मुलीच्या पैशाच्या जीवावर तो जगतोय. या सर्वीकडच्या टोमण्यांनी दीपक यादव फार चिडला होता आणि राधिकाला हे सर्व कोचिंगचं प्रकरण बंद कर असंही ठणकावून सांगितलं. पण राधिकाने कोचिंग करणं सुरूच ठेवलं. ती तिच्या प्रोफेशन बाबतीत ठाम होती. दीपक रोजच्या टोमण्यांमुळे घरी येऊन चिडचिड करायचा आणि राधिकावर फार संतापायचा आणि स्वतःचं जीवन संपवून घेईन असंही त्याने तिला धमकावलं होतं. पण दीपकनेच गोळ्या झाडून त्याच्या मुलीची हत्या केली. सुरुवातीला दीपकने पोलिसांना जबाबात म्हटलं की त्याने राधिकाला पाठीमागून गोळ्या झाडल्या होत्या, पण राधिकाच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार तिच्यावर समोरून गोळ्या झाडल्या गेल्या होत्या. पोलिसांच्या तपासात एक दुसरा अँगलही समोर आला, ते म्हणजे राधिकाचा सोशल मीडिया अकाउंट आणि एक म्युझिक अल्बम. राधिका सोशल मीडियावर ॲक्टिव्ह होती. तिला सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरही बनायचं होतं. ती बरेच रील्सही टाकायची. दोन हजार चोवीसला तिने एक म्युझिक अल्बममध्येही काम केलं होतं. यात ॲक्टर इनामुल हक सोबत मिळून हा अल्बम तयार केला होता. या अल्बम बाबतीचे काही प्रमोशनल रील्स राधिकाने आपल्या अकाउंटवर अपलोड केले होते आणि या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये काही चांगले आणि काही वाईट प्रतिक्रियाही मिळाल्या होत्या. यामुळे तिच्या वडिलांना फार रागही आला होता. पण या अल्बममधला ॲक्टर इनामुल हक म्हणतो की हा म्युझिक राधिकाच्या वडिलांना आवडला होता. पोलिसांना असंही कळालं की या म्युझिक शूट दरम्यान तिच्या परिवारातले सदस्यही तिच्याबरोबर हजर असायचे. राधिकाच्या नातेवाईकांकडून असंही कळालं की राधिकाच्या कुटुंबात फार काळापासून वाद सुरू होते. राधिकाच्या आईची यामध्ये भूमिका अजूनपर्यंत स्पष्ट होत नाही आहे. राधिकाला टेनिस कोचिंगसाठी परदेशातही जायचं होतं. तिचे स्वप्न फार मोठी होती, पण तिच्या वडिलांनी एवढ्या टोकाचं पाऊल का उचललं हे पोलीस अजूनही तपास करत आहेत. राधिकाचे वडील दीपक यादव यांना चौदा दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. तुम्हाला प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढील अशा सत्य आणि कायदेशीर व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.